वंचित बहुजन आघाडीचा संगमनेर सेवा समितीला पाठिंबा. नमस्कार, संगमनेर लाईव्हमध्ये आपले स्वागत. आता बातमी सविस्तर पाहू. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन राजकारण विरहित स्थापन केलेली संगमनेर सेवा समिती ही राज्यघटना व समानतेचा विचार मांडणारी आहे. मागील एक वर्षापासून संगमनेर शहर हे अस्वस्थ आणि असुरक्षित झाले आहे. या शहराला पुन्हा वैभव प्राप्त करून देण्यासाठी संगमनेर सेवा समिती कटिबद्ध असून या समितीच्या सर्व उमेदवारांना बहुजन विकास आघाडी जाहीर पाठिंबा देत असल्याचे वंचितच्या वतीने पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले. संगमनेर पावभात येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. यावेळी आमदार सत्यजित तांबे, वंचितच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, जिल्हा उपाध्यक्ष तथा शहर निरीक्षक अजित ओरा, तालुका अध्यक्ष वैभव मोकळ, जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोकळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जावेद शेख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोमेश्वर दिवटे, प्रभाग 9चे उमेदवार अमजद खान पठाण व श्रीमती विजयाताई जयराम गुंजाळ आणि अमित गुंजाळ यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते म्हणाल्या की आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन राजकारण विरहित संगमनेर सेवा समिती स्थापन केली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीकडून अनेक कार्यकर्ते इच्छुक होते. मात्र आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर 2.0 हे विजन घेऊन समिती स्थापन केली. त्यामुळे चांगल्या कामाला पाठिंबा देण्याबरोबर संगमनेरला पुन्हा चांगले वैभव प्राप्त करून देण्यासाठी एकत्र लढणे गरजेचे आहे. या समितीने अनेक युवा चेहऱ्यांना संधी दिली असून संगमनेरमधील बाह्य आक्रमण, वाढलेली असुरक्षितता, अशांतता, अंमली पदार्थाची तस्करी थांबवण्यासाठी सर्व नागरिकांनी संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन केले. जिल्हा उपाध्यक्ष अजित ओरा म्हणाले की संगमनेर सेवा समिती विजन 2.0 घेऊन काम करत आहे. समविचारी लोक यामध्ये एकत्र आले आहे. प्रभाग 9मध्ये सहमतीने उमेदवार दिले आहे. जनतेने कोणत्याही भूलथापांना बळी न पडता सुसंस्कृत राजकारणाची परंपरा जपण्यासाठी संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन केले. आमदार सत्यजित तांबे म्हणाले की मागील 4 वर्षापासून नगर परिषदेमध्ये प्रशासक राज आहे. त्यामुळे अनेक कामे रखडली आहे. शहरातील नागरिकांना अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. संगमनेरमधील विविध संघटना व समविचारी लोकांनी एकत्र येऊन 11 जुने व 20 नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये दिले आहे. बहुजन विकास आघाडीने अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिला असल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. दरम्यान वंचित आघाडी व संगमनेर सेवा समिती यांच्या सहमतीने प्रभाग 9मध्ये अमजद खान पठाण व श्रीमती विजयाताई जयराम गुंजाळ यांना उमेदवारी दिली आहे. हे सहमतीचे उमेदवार असून संगमनेर सेवा समितीच्या सर्व 31 उमेदवारांना बहुजन विकास आघाडीच्या वतीने सक्रिय पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे.